हल्ला बोल, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे मीटिंग होने पर बोल मेरे बहना, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे बहना, अरे पेंशन चाहिए, अरे पेंशन चाहिए, अरे वेतन चाहिए, अरे किमान चाहिए, अरे किमान चाहिए, अरे ग्रेच्युटी चाहिए, अरे ग्रेच्युटी चाहिए, ग्रेच्युटी चाहिए, अरे बोल मेरे बहना, अरे बोल मेरे बहना, और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से.
हल्ला बोल, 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 हल्ला बोल,
मग साहेबाकडून एक उत्तर घेऊया.
बस बस.
हॅलो,
नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात smart preschool education YouTube channel. anganwadi कर्मचाऱ्यांचे हालपण शासनाची मात्र वेगळीच चाल या विषयावर हा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
हे बघा, साहेबाकडून तीन उत्तर पाहिजे लिखित. पहिला नंबरचा उत्तर, पहिला नंबरचा उत्तर, महिला संपात जाऊ शकत नाही असा शासन आदेश द्या. नंबर 1. नंबर 2, नवीन लागलेल्या महिला यांना संपात जाता येत नाही असा एखादा काही शासन निर्णय असेल तर द्या, उद्या जाहीर होऊ आम्ही. ठीक आहे. दुसरं असं, 2018ला एक शासन निघाला, शासन निर्णय निघाला, त्याची अंमलबजावणी का केली नाही? त्यापैकी बसलेल्या अनेक महिला, मगाशी कोणतरी सांगत होती महिला की माझा पाय सुजलेला आहे, मला बसता येत नाही, माझा ऑपरेशन झालेलं आहे, माझा ऑपरेशन झालेलं आहे, त्या ऑपरेशनसाठी 2 लाख रुपयाची शासन निर्णय आहे, त्याची अंमलबजावणी का केली नाही? म्हणजे तुम्ही शासन निर्णयाची अंमलबजावणी केली नाही म्हणून सीडीपीओ आपल्या कर्तव्याचे कसूर केलेला आहे. पहिल्यांदा त्यांना सस्पेंड करावा लागेल. पहिल्यांदा सस्पेंड सीडीपीओ ला करा, पहिला सीडीपीओ ला सस्पेंड झाला पाहिजे, कारण 2018 ची अंमलबजावणी केली नाही, 2004 ची अंमलबजावणी केली नाही. आज कोणतरी कानाखाली खाणार आहे म्हणजे आहे, अंमलबजावणी का केली नाही हे निश्चितपणे. मी आज जाणीवबुजून आलेलो आहे तुमच्या जिल्ह्यात. मला आज जायचं होतं सांगलीला, मी सांगली कॅन्सल इथं आलो. महाराष्ट्रामध्ये जेवढा हा गोडबोल्या अधिकारी आपला आहे, फुटाणे भाऊशी गोड बोलेल, ममताशी गोड बोलेल, महेश भाऊशी गोड बोलेल, आणि गोड गोड बोलून आपला काटा काढण्याचं काम चाललेलं आहे, काटा काढण्याचं काम चाललेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच नोटीस नाही. आणि सांगितल्याप्रमाणे गोष्टी करतोय आपण. एक साधा तो मेसेज बनवते, माझी सर्वांना नम्र विनंती आहे, बालकांना उपाशी ठेवू नका, मातांना वंचित ठेवू नका. अरे तुला जर एवढंच वाटते, तुला एवढंच वाटते, किती पत्र निघाले. जर संप होऊ नये असा वाटत होता तर आपल्या जिल्ह्याच्या लोकांनी नोटीस दिलं का नाही? प्रकल्प नोटीस दिलं का नाही? असा कोणता प्रकल्प आहे की ज्याला तुम्ही नोटीस दिलं नाही? एखादा नोटीस आहे का? सर्वांना पत्रात निवेदन दिलेले आहे, आपण सीडीपीना दिलंय की आम्ही 4 तारखेपासून संपावर जातो. तो असा कसा म्हणू शकते की मला न सांगता गेले? सांगतो, ठरल्याप्रमाणे 4-5 दिवसामध्ये नोटीस द्या. उद्या परवा जे स्थानिक प्रश्न आहे, जे स्थानिक लोकांना मिळाले, रिटायरमेंट झालेला पैसे मिळाले नाही, तुम्ही आपले यशस्वी करा. 2 वर्षामध्ये टीएबी मिळाला नाहीये, तुम्हाला काम करायला होता सांगितलं, हा तुम्ही अन्याय करता की नाही? हा गुन्हा आहे ना. जर तुमचे प्रकल्प अधिकारी त्या शासनाच्या GRची अंमलबजावणी करत नसतील तर त्यांनी काम चुकापणा केला म्हणून त्यालाही सस्पेंड करावं लागेल. हे सांगतो, ही मागणी आपण करूया. आणि म्हणून त्या ठिकाणी जर दडपण जास्त होत असेल तर तुमच्या मी सर्वांना सांगतो, एक प्रेस मी पत्र पाठवलेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट दर्ज करायची आहे सीडीपीच्या विरोधामध्ये की हा आमच्यावर दबाव तंत्राचा वापर करतोय. आणि 2 ठिकाणी झाला, रत्नागिरी पण झालंय, आणि मग तुमच्याला काही गरज आहे. यासाठी मी यासाठी आलो की सदर लोकांना नोटीस दिल्या साहेबांनी. तो त्याचा काम आहे प्रशासकीय. मलाही सांगतोय, मी प्रशासनामध्ये त्याचं काम आहे, त्यांनी केलंय. पण त्यांनी सर्वांच्या समोर, सर्व महिलांच्याही समोर सांगितलं आणि आताही सांगितलं, चिंता करू नका, आपल्याला पत्र पण देतो, हे केलं. आणि म्हणून तिथे मात्र ते बोलले नाही. तुम्हाला विनंती, मी कायद्याच्या होतो, तीन प्रक्रिया आणली त्या कशा आणली? अमरावती हा माझा अत्यंत महत्वाचा जिल्हा आहे. मी जरी महाराष्ट्राचा अध्यक्ष असलो पण या ठिकाणी जीव लावून या लागते, जीव लावून या लागते. जे आपल्यावर होत असते, तुम्हाला माहित असेल, एकदा आपली पवारबाई गेली, तिथेच गेली, ऊन होतं फार मोठं, आणि त्या उन्हातच ती बाई आपल्या समोर तडफडली. म्हणून भाऊ तुम्हाला सांगतो, म्हणजे गैर समजून घेऊ नका, एकदा 5 वर्ष निवडून गेल्यानंतर लोकांचं टेन्शन मिळते, पण आपल्याला टेन्शन मिळते. माझ्याकडे एक बाई, काल मी शिक्षण मंत्र्याला सांगितलं तिथं आझाद मैदानावर, माझा तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल भाषण, आणि मी त्या ठिकाणी सांगितलं, साहेब तुम्ही तर तुमचा पेन्शन मिळेल, तुमचं 3 वेळा तुम्ही ऐकू शकता, पण ज्या बाईनी शिक्षक घडवले, आमदार घडवले, त्या बाईनी आता एका आमदारच तिथे काही आपले देवेंद्र भाऊ त्याला शिकवलं ना आपल्या रत्नाबाई, हे सर्वांनी घडवलं, पण त्यांना मिळत नाही. फार वाईट परिस्थिती आहे. एक बाई मला खूप मागत होती, देवेंद्र कळंब तालुक्यामध्ये जे मी नाव घेतो तिला छबुबाई चव्हाणचा, तिचा नवरा कोतवाल, नवरा कोतवाल पूर्वीच्या कोणत्या जातीचे कोतवाल होते मी जात मानत नाही, पण कोणत्या जातीचे होते तुम्हाला सर्वांना माहित आहे. त्यालाही पेन्शन नाही. स्वतःच्या पुतण्याला शिकवलं, उपसचिव आहे. कुणाकडे तुम्हाला सांगतो, कुणाही पैसा असेल तर नातेवाईक, पैसा नसेल तर कोणी नातेवाईक नाही, हे समजून घ्या.
बरोबर आहे.
आणि म्हणून माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ती पेन्शन योजना हातात घेतलीच पाहिजे, तरच आपला संप संपेल. मी 2013 मध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी 150 किलोमीटर पाहिजे भाऊ, 150 किलोमीटर महिलांना घेऊन साकोली पासून मी आलो नागपूरला. आणि आपण 2013 मध्ये आपल्याला 1 रुपये लाख मिळवून घेतला, 1 रुपये लाख मिळाला. आणि म्हणून आणि एवढंच नव्हे, अरे म्हणे तुम्ही काय पेन्शन मागताय, मी तुम्हाला मानधन वाढवून देतो. 950 रुपये जागा वाढवून दिले तेव्हा आपण. आणि म्हणून त्या ठिकाणी आज आपण 100 रुपयापासून काम करतोय. हा जिल्हा कोणी जाहीर व्हायचं कोणी जाहीर व्हायचं नाही.
नाही,
एक गोष्ट सांगतो, संघटनेने जी गोष्ट सांगितली नाही ते करायची पण नाही,
बरोबर आहे.
नाहीतर जे लोक ऐकत नाही त्यांच्या बाजूने आम्ही नाही. तुम्हाला anganwadi तुम्ही जाईन घ्याल तर वेळेवर गेलं पाहिजे. आपली ऐकत शिकवते की नाही शिकवत?
बरोबर आहे.
कोण म्हणते वेळेवर जाऊ नका?
बरोबर आहे.
संघटना केदार पुरवत नाही. वेळेवर जा, लोकांना वेळेवर आपला सेवा द्यायची. आपण सेवेसाठी बसलेलो आहोत.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you for watching guys.